राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. कळवण तालुक्याला रस्त्यांसाठी कोटींचा निधी, पण 6 महिन्यातच रस्ते झाले खुडखुडा. दादाताई माई अक्का म्हणते रस्त्यांमुळे कंबर गेले, तर टक्केवारीच्या नादात अनेकांचा निष्पाप बळी गेला. मायबाप शासनाला कधी जाग येणार की असंच राम भरोसे चालू राहणार? नाशिकच्या कळवण तालुक्याचा खरा विकास की टक्केवारींच्या नादात झाला भकास? कळवण तालुक्याला मोठ्या प्रमाणात रस्त्यांसाठी सरकारने निधी दिला खरा, पण त्या निधीची टक्केवारी ठेकेदारांकडून उधळपट्टी झाली की काय, असा प्रश्न आता नागरिकांना पडू लागलाय. कारण गेल्या 6-7 महिन्या अगोदर बरेचसे रस्ते करण्यात आले, मात्र पावसाळा आला की पहिल्याच पावसात रस्त्यांचा सापळा झाला. नुसता सापळाच नाही तर काही गाड्यांच्या व्हील टेकून जातो अशी परिस्थिती सध्या तरी सगळीकडे दिसते. मात्र या अशा बोगस रस्ते बनविणाऱ्या ठेकेदारांवर राजकीय वलय असल्यामुळे ही परिस्थिती उद्भवत आहे की काय, असाही प्रश्न निर्माण होतोय. असे असले तरी तालुक्यातील संपूर्ण रस्त्यांची सखोल माहिती घेऊन lokshahi18 News सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि भ्रष्टाचारी ठेकेदारांच्या सह त्यांना वलय देणाऱ्या लोकप्रतिनिधींची पोलखोल करण्यात येणार आणि भ्रष्टाचार असलेल्या विभागाचे पितळ उघडे करणार. सुरू होणार रस्त्यांचा विकास की टक्केवारी घेऊन देऊन भकास, या वृत्ताची मालिका लवकरच lokshahi18 न्यूजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. पाहत रहा फक्त lokshahi18 News, आपल्या हक्काचं निर्भीड चॅनल. lokshahi18 News विभागीय संपादक अनिल पवार, कळवण.
हे 6 महिन्यापूर्वी सर्व रस्ते दुरुस्त झाले होते. गुणवत्ता संदर्भात आपण काय सांगणार?
पहिल्यांदा लोकशाही न्यूजचं स्वागत करतो आणि खरंच ही नुसती ह्या वर्षाची गोष्ट नाही आहे. मागील 7-8 वर्षापासून हे सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ते आदिवासी विकास विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषदेच्या अंदर बांधकाम विभाग असेल किंवा काही इरिगेशनचे काही रस्ते जे थोडे असतील की नक्की काय झालं बुवा हा सगळ्या विभागांना वर्ष दीड वर्षात रस्ते कोट्या कोट्या रुपयाचे जे रस्ते होतात दरवर्षी आणि सगळे रस्ते खड्ड्यामुक्त, म्हणजे असं एक नारा होता, सगळे खड्ड्यात आता जे काय परिस्थिती खड्ड्यातला रस्ता असं म्हणायची वेळ आली. आणि प्रूफ मी तुम्हाला म्हणेन की कुठल्याही ह्या कळवण तालुक्यातला कुठलाही रस्ता मला दाखवा, डिपार्टमेंटवर जर माझा आरोप असेल तर त्यांनी मला माझ्यासोबत यावं किंवा मी त्यांच्यासोबत जायला तयार आहे. भयंकर वाईट परिस्थिती आहे. तर आम्ही थोड्याच दिवसात त्याचं चौकशी लावायच्या याच्यात आहे माहिती अधिकारामध्ये, की माझी विनंती की ती वेळ येऊ नये. आम्ही सुद्धा पूर्वी काही विभागामध्ये काम केलेले तर आणि नक्की याला ठेकेदार जबाबदारी आहे का प्रशासन जबाबदार आहे हे आम्हाला याचं लेखी निवेदन पाहिजे आहे, कारण आता आम्ही असं तोंडीवर थांबणार नाही. बऱ्याच ह्या मधल्या एक महिन्यामध्ये 10 ठिकाणी ॲक्सिडेंट झाले, 5 मुलं मयत झाले. तर हे नक्की याची जबाबदारी कोण घेणार? जर थोड्या दिवसात आम्हाला त्याचा अहवाल किंवा रिपोर्ट दिला नाही या डिपार्टमेंटने, तर आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करणार आहे.
यामध्ये काही टक्केवारीचा वास येतोय का?
100% ही आज त्याशिवाय असं होऊ शकत नाही ना. मग पूर्वी रस्ते होत होते 5-5 7-7 वर्षे, आणि आताही ॲग्रीमेंटमध्ये असते की जेव्हा एखादा रस्ता मंजूर होतो, बांधकाम मंजूर होतो, कमी कमी 10-12 वर्षे त्याची हे असतं की ते या संबंधित ठेकेदार असेल, एजन्सी असतील, त्यांची हमी असते आणि त्यांचं डिपॉझिटसुद्धा त्या अडून ठेवलं जातं, शासन ठेवतो. मग हे लोक असं का वागतायत?
आपल्या शेजारच्या राज्यामध्ये, गुजरात राज्यामध्ये तिथं पण ठेकेदारामार्फत रस्ते केले जातात. मात्र आपल्यापेक्षा जास्त मिलीमीटर पाऊस गुजरातमध्ये पडतो तरी ते रस्ते एकदम चोख आहेत आणि आपल्याच महाराष्ट्रामध्ये येताच खड्ड्यांचं साम्राज्य आपल्याला बघायला भेटतो.
100% बरोबर. नाही
सत्ता एकच आहे.
नाही, म्हणून खरीच गोष्ट आहे की मला तर आता अशी शंका यायला लागली की त्याच्यात डांबर टाकतात की नाही, की नुसतं ऑइलच मिक्स करतात, हे एक मोठं कारण आहे असं मला शंका आहे. आणि म्हणून की आपला जो प्रश्न आहे किंवा आपली जी तक्रार आहे ही आमची तक्रार आहे, पत्रकारांनी म्हणण्यापेक्षा आमची तक्रार आहे की हे का असं का होतं आहे. आणि म्हणून तात्काळ हे रस्ते दुरुस्ती झाले पाहिजे आणि यांच्या चौकशा झाल्या पाहिजे. नुसतं दुरुस्ती करून चालणार नाही, कारण पुन्हा 6 महिन्यात मग आणखी रस्ते करावे. तुम्ही बघा आता मागील वर्षी जे रस्ते केले त्या रस्त्यावर डिपार्टमेंटने विभागाने जाऊन बघितलं पाहिजे, आम्ही आरोप जर करत असतो तर. म्हणून हे तात्काळ झालं पाहिजे. नसेल तर आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही थोड्याच दिवसात याचं माहिती अधिकाऱ्यामध्ये माहिती मागवणार.
शहर असेल किंवा कळवण तालुका असेल, मोठ्या प्रमाणात रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य झालं आहे आणि ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचल्यामुळे वाहनधारकांना खड्ड्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस कळवण तालुक्यात व कळवण शहरात अपघातांचे प्रमाण फार मोठे प्रमाणात वाढले आहे आणि त्यामुळे नाहक वाहनधारकांना आपला, नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. आता 2-3 दिवसापूर्वीच नांदूर येथे जो अपघात झाला, 2 तरुणांना आपला जीव गमवावा लागला. तसाच इतर तालुक्यात तीच परिस्थिती आहे. पाळे फाटा ते आबोना रस्ता असेल किंवा आपला नांदुरी रस्ता असेल किंवा आपला कळवण शहरातील जुना ओतूर रोड असेल, नवीन ओतूर रोड असेल, इकडचा तुमचा नाकोडा रस्ता असेल आणि नेवासा असेल, हे सर्वच रस्ते अतिशय दुरावस्थेत झालेले आहेत आणि 6-6 महिन्यापूर्वी तयार झालेले हे रस्ते 1-2 पावसामध्येच खराब होत आहेत. कारण याला कारण फक्त आहे हे भ्रष्ट ठेकेदार आणि त्यांनी केलेले हे भ्रष्ट काम. त्यामुळे शासनाने त्वरित, प्रशासनाने त्वरित यांच्यावर ॲक्शन घ्यावी व या सर्व ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं व यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
आपल्या शेजारीच गुजरात राज्य आहे, त्या गुजरात राज्यामध्ये रस्ते एकदम चकाचक आहेत आणि आपल्याकडे काय प्रॉब्लेम आहे?
गुजरात राज्याची आणि कळवण तालुक्याची जर बरोबरी करायची म्हटली तर गुजरात राज्यातल्या आपल्या शेजारच्या डांग जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढा निधी येत नसेल, तेवढे त्याच्यापेक्षा जास्त निधी हा कळवण तालुक्यात आदिवासी तालुका असल्यामुळे, पेसा तालुका असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात निधी हा येत असतो. सप्तशृंगी मातेचं एवढं मोठं आद्यशक्तिपीठ या कळवण तालुक्यात आहे. शासन भरभरून पैसा देतं, पण ठेकेदार असेल किंवा हे लोकप्रतिनिधी असेल यांची फक्त ही जी वरच्यावर जी ही काम करण्याची पद्धत आहे त्यामुळे ही सर्व कळवण तालुक्याची दुरवस्था झाली आहे. यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी.
रस्ता आहे खराब. या कॉन्ट्रॅक्टदारांनी, ठेकेदारांनी काय काय चोऱ्या केलेल्या आहेत, काय काय चाललंय, काय कसं चाललंय, काय चाललंय त्याच्यामध्ये का आणि परंतु आमदाराचं काही संबंध नाही, खासदाराचा संबंध नाही. त्या ठिकाणी रस्त्याची काय परिस्थिती आहे. आणि एवढंच आमचं म्हणणं आहे की शासनाचा पैसा खर्च होतो आहे आणि पैसा एवढा खर्च होतो आहे बा, त्यासाठी शासनाचा पैसा खर्च होण्याचं काय कारण आहे किंवा रस्ते चांगले करा ना. कुठं काय चाललंय, कुठं इथं आज समजा उद्या इथं मौत होण्याची शक्यता आहे, समजा काही घडलं बा तर हे बरोबर नाही. शासन एवढा खर्च करतोय, मग हे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदार काय करतात? त्यासाठी एवढीच माझी विनंती आहे की त्या शासनाला आम्ही विनंती करतो की ठेकेदारांना जरा अजून हे करा, त्यांना पैसे देऊ नका ना. रस्तेच होत नाही तर कशाला पैसे देत आहेत? एवढीच माझी विनंती आहे. बस.